Bigg Boss Marathi season 5 जेवढा पुढे पुढे चाललेला आहे ना आणि जेवढा जेवढा लेट होत आहे ना तेवढाच परिणाम हा बिग बॉसच्या मेकर्सवर पडणार आहे. तर त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कुठला फरक मेकर्सवर पडणार आहे. तर मित्रांनो, मी आहे श्रेयस, तुम्ही बघताय Marathi Quick Bites. तर चला टॉपिककडे वळूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ना ती म्हणजे हा लेट जो झालेला आहे ना त्याच्यामुळे बिग बॉसचे जे प्रेक्षक आहेत ना ते आता पूर्णपणे नाराज झालेले आहेत. आणि एकदा समजा तो काळ निघून गेला, अजून ठराविक काळ जर निघून गेला आणि ह्यांनी अजून प्रोमो वगैरे जर आणायचा प्रयत्न केला नाही तर हे जे उत्सुक असलेले प्रेक्षक आहेत, जे वाट बघतात एवढे दिवस झालं, त्यांच्या मनातून बिग बॉसचे जो काय त्यांच्या मनामध्ये जो काही विचार तयार झालेला असेल की बिग बॉस बघायचं आहे बघायचं आहे बघायचं आहे, पण लेट होतोय किंवा आपण एवढी रिक्वेस्ट करतो तरी पण जर बिग बॉस येत नसेल तर कुठे ना कुठेतरी त्यांना असं वाटेल की मेकर्सला काय आपलं देणं घेणं नाही आहे, त्यांना त्यांच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर आता काय येऊ दे ना तर नको येऊ दे, आपल्याला बघायचंच नाही आहे. तर त्याचा हा फरक जास्तीत जास्त प्रमाणात ह्याच्या TRPवर पडू शकतो. आणि TRP जर गेल्या वर्षीसारखाच कमी आला तर मला वाटतं Bigg Boss Marathi season 6 हा मला वाटतं पूर्णपणे बंदच होऊ शकतो. कारण की त्यांना प्रेक्षकांना वाटतंय की त्यांची जी अपेक्षा आहे ती ती पूर्ण करत नाही आहेत मेकर्स, आणि ह्या दृष्टिकोनातून TRPवर पूर्णपणे त्याचा इफेक्ट हा होऊ शकतो आणि खूप जास्त प्रॉब्लेममध्ये हे मेकर्स येऊ शकतात. तर माझं हे बिग बॉसच्या मेकर्सला आव्हान आहे की त्यांनी कृपया करून हा जो शो आहे, ह्याचे जे प्रोमो आहे, काय ना काय कुठली ना कुठली का अशा ना अपडेट आहे ना ती तुम्ही कुठल्या तरी एखाद्या मोठ्या यूट्यूबला द्या किंवा एखाद्या चॅनलवर द्या, न्यूजवर द्या, काही ना काहीतरी एक अशी गोष्ट आणा समोर की जेणेकरून प्रेक्षक तुमच्याकडे खेचलेले राहतील. आणि हे जर प्रेक्षक तुमच्याकडे खेचलेले राहिले तरच या शोला यावर्षी TRP जास्त भेटू शकतो. कारण की आता जो लास्ट सीझन झाला त्या लास्ट सीझन होऊन ऑलमोस्ट 1.5 वर्ष होईल आता, तर प्रेक्षक खूप नाराज झालेले आहेत. कृपया करून तुम्ही तुमचं काय जे काय स्टँड आहे तो किंवा जो तुमचा जो निर्णय आहे तो लवकरात लवकर सोशल मीडियावर अपलोड करावा कुठं ना कुठंतरी आणि प्रेक्षकांना थोडंसं बांधून ठेवावं, थोडंसं इंटरॅक्शन करावं. तर हेच होतं माझं मत मित्रांनो. तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.